आता मैदानात आलेला आहे पैलवान. पैलवान कच्चा नाही, रक्तात काँग्रेस आहे, तुम्ही काळजी करू नका. पैलवान कच्चा नाही आहे. आत्ता शड्डू मारायला चालू केलंय, हळूहळू कुस्त्या होतील तसा रंगत आपल्याला दिसेल. आता ते शांत बोलतात, परंतु हळूहळू या राजकारणामध्ये ज्यावेळी तयार होतील त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला ग्वाही देतो, उद्याच्या पाच वर्षात या करवीर तालुक्याचा विकासाचा चेहरा हा rahul patil असेल, हे मी जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. हे मी जाहीरपणे सांगतो, कारण की हे तरुणाचं रक्त आहे. या तरुणाला एक निष्ठेचं पाठबळ आहे, पी एन पाटलांचा आशीर्वाद आहे, तुमच्या लोकांचा त्या ठिकाणी आशीर्वाद आहे. ज्यावेळी rahul पाटलांची उमेदवारी जाहीर झाली फुलेवाडीमध्ये, त्यावेळी सगळ्या तमाम करवीर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी एकसंघपणे सांगितलं, या मतदारसंघाचा भावी प्रतिनिधी कोण करणार असेल, पी एन पाटलांचा वारसा पुढे घेऊन जाणार असेल तर तो फक्त आणि फक्त राहुल पाटीलच असेल. ही भूमिका प्रत्येकाने या ठिकाणी स्वीकार. आज हे सगळं सत्य आम्ही तुमच्या समोर मांडतो एवढ्यासाठीच, कारण की उद्याचं भविष्य तुम्ही ठरवायचं आहे. उद्याचं भविष्य ज्या मुलाला आज rahul patil, मी भावनिक बोलणार नाही, तरी देखील आज राहुल पाटलांना पी एन साहेब या ठिकाणी नाहीत, ते पोरके आहेत, मातोश्री त्यांच्या त्यांचं दुःखद निधन झालं. आज हे एकटे दोघं भाऊ भाऊ या घराला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. राजेश पाटील असू दे, rahul patil असू दे, आज rahul patil तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पी एन साहेब आणि काकींची या ठिकाणी उणीव भासणार नाही. इथं बसणारे सगळे तुमचे पालक आहेत, इथं बसणारे तुमचे सगळे आई वडिलांच्या प्रेमाप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करतील. मागचे बसणारे कार्यकर्ते, पुढे बसणारे सगळे भाऊ बहीण नात्यानं तुम्हाला आमदार केल्याशिवाय ही जनता गप बसणार नाही, हे मी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ज्यावेळी माणूस पोरका होतो, घरातला आधार तुटतो, त्यावेळी आपण त्याला आधार देण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. माणुसकी आपल्यामध्ये असेल, जर या ठिकाणी माणुसकी आपल्यामध्ये शिल्लक असेल तर हा तरुण मुलगा, वडील गेले, आई गेले, ज्यावेळी आमच्याकडे येतो की उद्याचं भविष्य काळामध्ये तुम्ही मला आशीर्वाद द्या, तर आपण काय करायचं, तर भरभरून आशीर्वाद द्यायचे आणि ते आशीर्वाद येणाऱ्या वीस तारखेला मतदानाला देत द्या, एवढी विनंती मला आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हा संघर्ष आहे, या संघर्षामध्ये हा तरुण निश्चितपणे या परीक्षेमध्ये पास होणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. श्रीमंत शाहू महाराजांचा आशीर्वाद आहे, मी त्याच्या पाठीमागे आहे. पी एन साहेबांच्या रक्षा विसर्जनाला मला गगनबावडा तालुक्यातल्या लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे, तुमचं प्रेम माझ्यावर आहे ना, तुम्ही मला मानता का नाही? मी पी एन साहेबांच्या रक्षा विसर्जनच्या वेळी तिथं जाहीरपणे सांगितलेलं आहे की उद्यापासून या ठिकाणी ऋतुराज जसा मला आहे तसा rahul patil माझ्यासाठी या ठिकाणी असणार, तसा rahul patil माझ्यासाठी असणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.